मूर्ख लोक आहेत म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते आम्ही काही रुबाब दाखवणारी माणसं नाही आम्ही गा दाटीनं गर्दीनं सगळ्यांना सामावून घेऊन जाणारी माणसं अरे अरे विकासाचं बोलूया ना आपण त्याच्यामध्ये गाडीत किती कोंबले किती काय गेले ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल यांना बाकीच्यांना त्रास व्हायचं काय कारण आहे दादा काल तुमचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ मुद्दा केला गेला होता काय मुळात तो व्हिडिओ ज्या पद्धतीने रिलीज केला जातोय ऑपोजिशन पार्टीकडनं तुमचा व्हिडिओ जो गाडीत बसला होता तुम्ही दाटेवाटीत बसलाय माझी दादावर मुद्दाहून जो आरोप सागर एक मिनिट इतके मूर्ख लोक आहेत म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं काय बसायचं ते सगळं चेक केलं चेक करत असतात आम्ही पुढं एकनाथराव शिंदे ड्रायव्हर होता माग मी चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस होते परंतु आमचे सहकारी मंत्रिमंडळातले गिरीश महाजन त्यांना इथं जखम झाली अजूनही बघा आणि त्यांना गाडी तिथं राहिली नाही सगळ्या गाड्या कनोवा एकदम निघाला तर मी त्यांना म्हटलं की या आपण दाटीवाटीनं पुढं फरलांग दोन फरलांगच जायचं आहे पटकन जाऊ शेवटी आम्ही काही रुबाब दाखवणारी माणसं नाही आम्ही गा दाटीनं गर्दीनं सगळ्यांना सामावून घेऊन जाणारी माणसं आहोत त्याच्यावर मला त्याला विश त्या गोष्टीला फार महत्त्व द्यावं असं अजिबात वाटत नाही त्याच्या संदर्भामध्ये जर असं काही झालं असतं की आम्ही दोघंच बसलोय आणि तिसरा दार उघडा म्हणतोय तरी आम्ही त्याला घेत नाही जागा असताना असं काही झालेलं नव्हतं आणि दोन फारला त्या बाकीच्या गाड्या होत्या तिथं आल्यावर ते उतरले आणि बाकीचे आम्ही आमच्या गेलो कोणी त्याच्याबद्दलच्या क्लिपा फिरवत आहे किंवा आणखीन काही करत आहे मला त्यांची क्यू करायची वाटते अरे विकासाचं बोलूया ना आपण त्याच्यामध्ये गाडीत किती कोंबले किती काय गेले ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल यांना बाकीच्यांना त्रास व्हायचं काय कारण आहे आम्ही चौघ दाटीवाटीनं बसलो आम्हाला त्याच्यामध्ये गर्दीचा त्रास होईल का नाही ते आमचं आम्ही ठरू पण माझे माझा भाऊ माझा दादा आहे म्हणणारे पार्टीचे प्रमुख नेत्यांच्या ने सोशल मीडियावर हो जास्तीत जास्त व्हिडिओ दिसतोय याचा अर्थ तुम्हाला बदनाम करण्याचा खरं सांगू आमच्या काही फार ते मनावर घेतलेलं आहे त्यांना शुभेच्छा